नमस्कार जय शवालाल जय गोर जय भीम हरितक्रांतीचे जनक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतरावजी नायक साहेब यांची एकशे अकरावी जयंती महोत्सव अहमदपूर व चाकूर साजरा करण्यात येत आहे तरी कार्यक्रमाचे अध्यक्ष बाबूसिंग महाराज पौरादेवी हे पण उपस्थित राहणार आहेत तसेच कर्नाटकचे महाराज सुनील महाराज हे पण उपस्थित राहणार आहेत तरी सर्व अहमदपूर चाकूर विधानसभातील बं समस्त बंजारा समाजांना गोर बांधवांना उद्या दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस वेळ दहा वाजता कार्यक्रमाचे स्थळ विराज गार्डन अहमदपूर या ठिकाणी सर्व बंजारा गोर समाजांनी जयंती यावे असे आवाहन करतो जय शेवालाल जय गोर